चला बघूयात पुढे. कालच्या लेक्चरमध्ये आपण फोर पॉईंट थ्री कम्प्लिटली बघितलं बघितलं आता त्याच्या पुढचा पोर्शन चालू करायचा आहे. त्यामध्ये एक महत्वाचा घटक आहे ब्रोकरेज. कोणाला माहिती आहे का what is the meaning of brokerage? Brokerage म्हणजे काय? ब्रोकरेजला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे कोणाला? त्याला म्हणतात दलाली. पुस्तक असेल तर लिहून ठेवा. ब्रोकरेज म्हणजे काय? दलाली. आणि ब्रोकरेज जे करतो त्याला म्हणतात दलाल. आणि जे ब्रोकरेज असते ते सिम्पली कशावर आकारलं जातं माहितीये का? Market value of a share. Brokerage हे जे आकारलं जातं ते मार्केट व्हॅल्यूवर आकारलं जातं, लक्षात ठेवा. आणि ब्रोकरेजमुळे किंमत वाढते. ब्रोकरेजमुळे काय वाढते? किंमत वाढते. फॉर एक्झाम्पल लक्ष द्या, पर्सेंटेज मध्ये असते. ब्रोकरेज कशामध्ये असते? पर्सेंटेज. पाच टक्के, सहा टक्के. आपण एखादा प्लॉट घ्यायला जातो बघा, ज्याचा प्लॉट आहे त्याच्याकडे जाता का आपण? नाही, मध्यस्थी माणसाकडे जात्या. मग मध्यस्थी माणूस म्हणते हा त्यांना म्हणाले चार लाख रुपये, तुम्ही म्हणाला साडेतीन लाख रुपये. मग ठरते ठरते मग त्याचं काहीतरी कमिशन, आपण त्याला कमिशन म्हणते बघा. कमिशन म्हणजे दलाली. ओके, कशामध्ये राहते ती? टक्क्यामध्ये राहते. फॉर एक्झाम्पल इथं बघा एक सिच्युएशन दिले आपल्याला. At the time of buying share, buying a piece of one share जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये मार्केट व्हॅल्यू प्लस काय राहते? ब्रोकरेज. आणि ब्रोकरेज कशामध्ये राहते? पर्सेंटेज मध्ये. आता जर एक शेअर दीडशे रुपयाला आहे तर दीडशे रुपयाचे झिरो पॉईंट पाच टक्के काढायचे आणि आपल्याला काय भेटेल? त्या शेअर किती रुपयाला भेटेल? एकशे पन्नास पॉईंट पंच्याहत्तर ला. तर तुम्हाला इथं थोडंसं पर्सेंटेज काढता आलं पाहिजे. आता दीडशे रुपयाचं तुम्हाला झिरो पॉईंट पाच टक्के काढायचं, वर झिरो पॉईंट पाच टक्के लिहायचं, खाली गुणिले शंभर लिहायचं, डिवायडेड बाय शंभर गुणिले एकशे पन्नास रुपयापैकी. तर इथं कसं करशाल, हा झिरो हा झिरो आहे, कटला. ठीक आहे. मग आता पुढे काय करणार आहात तुम्ही या ठिकाणी? सिम्पली हा जो आहे झिरो तो वर जाईल, म्हणजे कटून जाईल, म्हणजे सिम्पली तर काय होईल इथं झिरो पॉईंट की डायरेक्ट पाच पंच्याहत्तर, zero point zero five into fifteen जर केला तर तुम्हाला उत्तर काय भेटेल? झिरो पॉईंट पंच्याहत्तर भेटत होता का? येस. उत्तर काय आलं? पंधरा पाचशे पंच्याहत्तर, म्हणजे उत्तर काय आलं? झिरो पॉईंट पंच्याहत्तर. मग एवढे पैसे काय करायचं आपण त्याच्यामध्ये ऍड करायचं, केला झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणून एकशे पन्नास पॉईंट पंच्याहत्तर आलेलं आहे. ठीक आहे. अजून तुम्हाला म्हणजे मला आता सांगा, ब्रोकरेज हे वजा केलं जातं की बेरीज केलं जातं? शक्यतो बेरीज केलं जातं. ठीक आहे.
जर शेअर विकत असाल त्यावेळेस वजा करतात आणि जेव्हा शेअर खरेदी करतात त्यावेळेस काय केली जातं? बेरीज केली जातं. At the time of the buying share, brokerage become a add. बघा, जेव्हा आपण खरेदी करतो, खरेदी करताना ब्रोकरेज काय केलं जातं? ऍड केलं जातं. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट विकतो तेव्हा ब्रोकरेज काय केलं जातं? वजा केलं जातं. खरेदी करताना काय केलं जातं? ऍड केलं जातं, बेरीज करतात. आणि विक्री करताना काय केलं जातं? वजा केलं जातं. तुम्ही वाटलंच तर लिहून ठेवा तिथं, buying B U Y brokerage add केलं जातं. आणि जेव्हा सेल केलं जातं ना, विक्री, त्यावेळेस ब्रोकरेज काय केलं जातं? वजा केलं जातं. म्हणजेच काय करतात? मायनस करतात. हे पॉइंट लिहून घ्या. केव्हा बाय केलं जातं आणि केव्हा त्या ठिकाणी काय केलं जातं? मायनस केलं जातं. याच्यावर बरेच आपले प्रॉब्लेम आहेत, ते बघायचे आहेत. बरं, कोणामध्ये ऍड आणि मायनस करतात माहिती आहे का? मार्केट प्राइस मध्ये. कोणामध्ये? मार्केट प्राइस मध्ये केलं जातं. आपण याचे आता दोन प्रॉब्लेम बघूयात. डन झालं? ठीक आहे. आता जाऊयात आपण प्रॅक्टिस सेट कडे. एक जीएसटीचा आहे, ते आपण ते दोन प्रॉब्लेम घेतल्यानंतर बघूया. कोणता चाललाय प्रॅक्टिस सेट आपला? फोर पॉईंट फोर, शेवटचा आहे बरं या टॉपिकचा. ठीक आहे, चला काय काय दिले मला तुम्ही सांगायचं. गिवन लिहूयात आपण. सांगा, मार्केट व्हॅल्यू काय? गिवन मार्केट व्हॅल्यू दोनशे. Brokerage rate, very good, brokerage rate zero point three percent. Then find the purchasing value of the share. ठीक आहे, पर्चेसिंग व्हॅल्यू काढायचं. परचेस व्हॅल्यू म्हणजे खरेदी किंमत ना. मग सांगा, खरेदी किंमत मध्ये ऍड करतात की मायनस करतात? आताच लिहिल्या, ऍड करतात. काय करतात? ऍड करतात. चला तर मग आता कसं काढायचं बघूयात आपण. सिम्पली अगोदर आपण ब्रोकरेज रेट काढून घेऊयात. म्हणजे झिरो पॉईंट तीन भागिले किती? शंभर गुणिले किती? दोनशे. कटम कट्टी कटम कट्टी. चला गुणाकार करा. बेत्रिक सहा म्हणजे किती आलं? झिरो पॉईंट सहा आलं का? झिरो पॉईंट सहा आलेलं आहे. सहा म्हणजे साठ. आता तुम्ही तुमच्या मनावर घेऊ शकता. झिरो पॉईंट पुढे किती घेतलं तर काय अडचण नाही. मग आता तुम्हाला पर्चेसिंग व्हॅल्यू जर काढायचं असेल, purchase value is equal to market value, त्याच्यामध्ये बेरीज करतात की वजा? अधिक ब्रोकरेज मार्केट व्हॅल्यू किती होतं? दोनशे. त्याच्यामध्ये किती ऍड करू? झिरो पॉईंट साठ. किती रुपये झाले? दोनशे पॉईंट साठ. उत्तर आलं का बघा. आलं? करेक्ट. म्हणजे the value of the share is, purchasing value of the share is two hundred point sixty rupees. Answer, purchasing value of a share is rupees two hundred point sixty. Done. कोणाला समजलंय ना? असं नाही सर खूपच अवघड आहे असं काय आहे का याच्यामध्ये? मला तर वाटतं एकदम इझी आहे. इझी आहे की नाही? यस. ठीक आहे, जाऊयात पुढच्या क्वेश्चन कडे. म्हणजे असा क्वेश्चन आला की तुम्हाला नेमकं विकालय की खरेदी करायला हे माहित पाहिजे. मी पहिल्यांदा कोणाला अंडरलाईन केला बघा, माहिती आहे का? काय करायला? परचेस करायला. परचेस करायचं म्हणजे मला काय करावं लागते? बेरीज करायला लागते. असं सिंपल भाषेमध्ये आपण सॉल्व्ह करायचं म्हणजे आपले उत्तर बरोबर येते. चला आता दुसरा करूया. A share is a sold. Sold म्हणजे काय रे? विकणे, बरोबर आहे. Is sold for the market value rupees one thousand. Brokerage paid at the rate of zero point one percent. What is the amount of received? आता मला सांगा, जेव्हा तुम्ही सेल सेल करता किंवा त्याला काय करता, विक्री करता, तेव्हा बेरीज होते किंवा वजा होते? व्हेरी गुड. काय होते? वजाबाकी. मग काय करशाल आपण पहिल्यांदा? गिवन हम्म किती आहे मार्केट व्हॅल्यू? एक हजार. Brokerage rate zero point one percent. ठीक आहे, चला काढू आपल्याला काय ब्रोकरेज रेट दिले म्हणजे झिरो पॉईंट वन खाली खाली किती? शंभर गुणिले किती रुपयाला आहे? कटम कटम काय ते सांगा. एक रुपया येते. किती रुपये येते? एक. सिंपल. करेक्ट आहे का बघा एकदा. येस, रुपीज काय येतो? एक रुपया येतो. म्हणजे आता काय करायचं आपल्याला माहिती आहे का? जर तुम्हाला इथं अमाऊंट रिसिव्ड काढायची असेल म्हणजे amount received is equal to कोणती प्राइस? मार्केट प्राइस वजा की बेरीज? वजा. कोणता? ब्रोकरेज. चला, मार्केट व्हॅल्यू किती आहे? एक हजार मधून किती गेले बघा बरं. नऊ नऊ नऊ. उत्तर आलं का? नऊशे नव्याण्णव. म्हणजे what is the amount received after this sale? Answer rupees nine hundred ninety nine are received After the sale, after the sale म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हाला एवढी ट्रिक माहित पाहिजे, विकलंय की परचेस केलंय. एकदा अजून रिवाइज करतो मी. जर परचेस केलं आणि विकलं ह्याच्यात फरक आहे. याच्यामध्ये करा आणि याच्यामध्ये करा, बाकी सगळं सारखंच. समजलं पाहिजे. एवढी प्रॅक्टिस करा. याच्यावर एक एक दोन मार्काला क्वेश्चन आपल्या पेपरमध्ये येतो. ठीक आहे. आता आपल्याला थोडस दुसऱ्या पद्धतीचं बघायचं आहे. हे तर समजून गेलो तुम्हाला, यात काय अडचण नाहीये. थोडं जीएसटी वाला बघू त्याच्यामध्ये. तो पॉइंट म्हणजे हा G S T on a brokerage service. मग आता हे जे दलाली आहे याच्यावर सुद्धा जीएसटी आकारलं जातं. तर याला काय म्हणतात? G S T, goods and service tax on a brokerage service. काय काय दिले आपण बघूयात आता याच्यामध्ये. डायरेक्ट प्रॉब्लेम कडे जाऊयात म्हणजे समजून जाईल. हा बघू प्रॉब्लेम काय म्हणले काय. Bakshir Khan purchase hundred share. ठीक आहे, त्याने किती शेअर खरेदी केलाय? शंभर शेअर खरेदी केलाय. एकाची किंमत किती आहे रे? चाळीस. मग मला सांगा त्याने किती रुपये दिला असेल? शंभर गुणिले चाळीस म्हणजे किती हजार? चार हजार. त्याने किती हजार रुपये दिला? चार हजार. ठीक आहे. Brokerage paid at the rate zero point five percent. म्हणजे त्यानं या एका एका शेअरसाठी त्याने किती पर्सेंट दिलाय? झिरो पॉईंट पाच टक्के. मग आपण काढून घेता झिरो पॉईंट पाच टक्के भागिले शंभर गुणिले एका शेअरची किंमत किती आहे? चाळीस. म्हणजे किती आलं किंमत? झिरो पॉईंट वीस. Okay. Cost of one share. मग आता तुम्हाला जर एका शेअरची कॉस्ट काढायची असेल तर तुम्ही काय करता माहिती आहे का? मार्केट व्हॅल्यू ह्यांना खरेदी केले ना, मग बेरीज प्लस ब्रोकरेज. तुम्हाला एका शेअरची किंमत भेटली चाळीस पॉईंट वीस. मग यांना असे शंभर खरेदी केले म्हणजे चाळीस पॉईंट वीस गुणिले शंभर म्हणजे चार हजार वीस. आणि आता ह्याच्यावर लागते त्याला brokerage on the hundred share. Okay, किती लागलं? वीस रुपयाचं ब्रोकरेज लागलं. आता मला याचं जीएसटी काढायचे. मला सांगा, मी जेव्हा जीएसटी काढालोय ते कशावर काढालोय? ब्रोकरेजवर काढालो ना, दलालीवर. मग मी चार हजार वीस रुपये किंमत घेऊ की चार हजार रुपये किंमत घेऊ की वीस रुपये घेऊ? दलाली किती रुपये पडाली? बघा बघा ना, दलाली किती रुपये पडाली? म्हणून मला जीएसटी कोणावर घ्यावं लागेल? या वीस रुपयावर. म्हणजे अठरा भागिले शंभर गुणिले वीस, झिरो कटला झिरो कटला. मग आपल्याला सॉल्व्ह केला, उत्तरात तीन पॉईंट साठ. म्हणजे बक्षरामनं किती रुपये भरले या ठिकाणी? चार हजार वीस प्लस त्याच्यावर जीएसटी तीन पॉईंट साठ रुपये अरे बेरीज केला तेव्हा त्याला एवढं भेटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जीएसटी कशी काढायची समजलं? ठीक आहे. मग आता जर मी म्हणलो हे जीएसटी तीन पॉईंट साठ आहे, जस्ट विचारतोय, तर सीजीएसटी किती आणि एसजीएसटी किती? हाफ करायचं, किती आहे? तीनशे साठ. मग येते काय बघा, one point eight, one point eight, अठरा दोन्ही छत्तीस होतात ना. म्हणजे सीजीएसटी आणि एसजीएसटी सुद्धा आपल्याला काढता येते. चला तर मग आपण जाऊयात आपल्या क्वेश्चन कडे. आता क्वेश्चन नंबर कितवा चाललाय आपला? तिसरा चाललाय. ठीक आहे. फिल इन the blanks म्हणा. ठीक आहे, आपण भरून घेऊयात काय काय करायचं. याला सॉल्व्ह करावं लागते प्रॉपरली. पहिल्यांदा घेऊयात आपण हंड्रेड. इथे दिले बघा, बी म्हणजे बाय आणि एस म्हणजे सेल. बाय म्हणजे काय करायचे? बेरीज. सेल म्हणजे काय करायचं? वजा. ठीक आहे, चला मला सांगा आता इथं मी एक नंबरचं घेतो, एक नंबरचं. मला सांगा नंबर ऑफ शेअर किती आहेत? बोला लवकर. शंभर आहेत. मार्केट व्हॅल्यू काय? पंचेचाळीस आहे. ठीक आहे, मग टोटल जर मला व्हॅल्यू काढायचं असेल तर मी गुणाकार करतो, करतो की नाही? Total value is equal to गुणाकार म्हणजे शंभर गुणिले पंचेचाळीस किती होते? चार हजार पाचशे. म्हणजे ह्या डब्यामध्ये किती आले? चार हजार. मग मला याचे ब्रोकरेज काढायचे झिरो पॉईंट टू पर्सेंट. बघा लक्ष द्या, जेव्हा आपण दलाली काढतो तेव्हा ती या मोठ्या किमतीवर नाही, ती मार्केट व्हॅल्यूवर काढली जाते. ती कशावर काढली जाते? Market value. Okay, काय दिले थांबा, ब्रोकरेज झिरो पॉईंट टू. ठीक आहे, डायरेक्टली आपण काढूया, सगळ्यावर पण काढता येते. ब्रोकरेज जर मला काढायचं, मी काय करेल, ब्रोकरेज दिले झिरो पॉईंट. ठीक आहे, किती घेऊ ब्रोकरेज काढायचं असेल तर मला वर झिरो पॉईंट टू, खाली किती शंभर. आता ही आलेली किंमत घेऊन टाकू, डायरेक्ट करून टाकू. कटम कटी कटम कंटी. ओके, मला सांगा पंचेचाळीस दोन्ही नव्वद म्हणजे नाईन, एक पॉईंट आला नाईन पॉईंट झिरो. किती रुपये पडलं? नाईन पॉईंट झिरो. म्हणजे इथे किती आलं? Rupees nine point zero. ठीक आहे, आता पुढे काय म्हणले? Nine percent G S T on brokerage. ब्रोकरेजवर नऊ टक्के जीएसटी आहे. म्हणजे आता ह्याचं चाललंय बरं, आता याचं नऊ टक्के जीएसटी. ठीक आहे, काढू आता. मला कोणती सीजीएसटी म्हणजे C G S T is equal to किती टक्के? नऊ टक्के. शंभर किती पैकी? नऊ टक्क्यापैकी. बरोबर आहे. आता मला सांगा इथे डायरेक्ट जात नाही, मग नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी भागिले शंभर, दोन शून्य गेले म्हणजे झिरो पॉईंट एट वन. म्हणजे किती रुपये पडले याच्यावर? Zero point eight one rupees पडले. Nine percent C G S T, S G S T मला सांगा डबल काढायची गरज आहे का? हेच लिहून टाकू. आता तुम्हाला म्हणले टोटल व्हॅल्यू ऑफ शेअर या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केला, हे सोडून ना एवढं, तर तुम्हाला उत्तर येते. चला बेरीज करा, करा लवकर तुम्ही करा. पंचेचाळीस हजार पासून बेरीज चालू करा आणि मला सांगा. पंचेचाळीस हजार पासून बेरीज हो का, एवढ्या संख्येची एक दोन तीन चार, आणि मला बेरीज सांगायचं ते आपलं उत्तर.
काय येते बेरीज? हा सांगा. चार हजार पाचशे पुढे कोण कोण केले बेरीज? चार हजार पाचशे दहा पॉईंट बासष्ट एवढ्या रुपयाचे काय पडले शेअर? चार हजार पाचशे दहा पॉईंट बासष्ट. बघा ना, एक आणि एक दोन, आठ दोन सोळा, सोळाला सहा चला एक, नऊ एक दहाला शून्य, हा चला आलं पंचेचाळीस हजार दहा, चार हजार पाचशे दहा पॉईंट बासष्ट. डन. इथे एवढ्यात कोणाला डाऊट आहे का विचारा मला. काय केलं समजलं की हे डोक्याच्या वरून चाललंय, एकदम सोपं आहे बघा. प्रत्येकाची किंमत ठेवू ठेवू काढला मी. ओके, आता आपल्याला लगेच हे दुसरा सॉल्व्ह करतो, इथे नाही सॉल्व्ह करत मी, पुढच्या स्लाइडवर सॉल्व्ह करतो, म्हणजे जेणेकरून काय होते आपल्याला सोपं जातं. चला इथं जर बघलं एस म्हणजे काय सांगा बरं, what is the S? S म्हणजे सेलिंग प्राइस आहे, सेलिंग प्राइस. ठीक आहे, चला काय अडचण नाही. Market value okay, M V किती आहे? दोनशे. शेअर किती आहे त्या? पंच्याहत्तर आहेत. मग या दोघांचा टोटल जर काढायचा असेल मला टोटल व्हॅल्यू मी काय करेल, गुणाकार करेल की नाही? Total value is equal to दोनशे गुणिले पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन्ही किती होतात? दीडशे होतात की नाही? मग हे दोन शून्य वाढले, आलं का पंधरा हजार. म्हणजे इथं टोटल व्हॅल्यू किती आली? पंधरा हजार. आता याच्यावर मला काय काढायचं आहे? ब्रोकरेज काढायचं आहे. ब्रोकरेज किती टक्के दिले सांगा, लवकर बोला. ब्रोकरेज मला किती टक्के दिलेला आहे? झिरो पॉईंट दोन पर्सेंट. ठीक आहे, मग मी काय करेल, झिरो पॉईंट टू भागिले किती गुणिले किती? पंधरा हजार. कटम कट्टी कटम कट्टी. आता बघा पंधराचा पडायचा तुम्हाला, पंधरा दोन्ही तीस, एक शून्य उरला तीस, एक पॉईंट म्हणजे किती रुपयाचे ब्रोकरेज लागलं आपल्याला? तीस रुपयाचं ब्रोकरेज लागलेलं आहे. डन. ओके, आता आपल्याला ब्रोकरेज लागलं. आता आपल्याला जीएसटी काढायचे आहे. काढायचे की नाही बघा तुम्ही एकदा म्हणलंय ना. आता इथं लागलं तीस रुपयाचे जी, मला तीस रुपये लागले इथं. आता मला काय काढायचं आहे? सीजीएसटी काढू, काय अडचण नाही. सीजीएसटी किती टक्के आहे? नऊ टक्के भागिले किती? शंभर. आता माझा सिंपल क्वेश्चन आहे, मी इथं तीस रुपये घेऊ की पंधरा हजार रुपये घेऊ? तीस का घेऊ माहितीये का? आपण जीएसटी कोणावर घ्यायला? ब्रोकरेजवर. म्हणून इथं आलं पंधरा हजार, सॉरी तीस रुपये. थोडं होते कट कट. नऊ त्रिक नऊ त्रिक सत्तावीस ना, भागिले दहा म्हणजे किती रुपये? दोन पॉईंट सात. किती? दोन पॉईंट सात. म्हणजे याच्यावर लागली सीजीएसटी दोन पॉईंट सात. म्हणजे इथं नऊ पर्सेंट नऊ पर्सेंट, इथं पण किती लागते? टू पॉईंट सेवन. म्हणजे मी असं लिहितो C G S T is equal to S G S T is equal to rupees two point सात. आता तुम्ही काय करशाल सांगा बरं. आता इथं खूप मजा आहे. इथं काय म्हणले पण कशावर विचारले? मग बेरीज करशाल ब्रोकरेज की ऍडिशन करशाल? मायनस कर, करा बरं मायनस कसं करता बघूया. मी फॉर्म्युला देतो तुम्हाला. Total value of share is equal to total value minus brokerage, total value minus brokerage plus C G S T आणि S G S T. Total value minus brokerage plus C G S T plus S G S T. या फॉर्म्युलामध्ये सगळे व्हॅल्यूज पुट करा, आन्सर काढा आणि मला बघायचंय.
चौदा हजार नऊशे चौसष्ट पॉईंट
काय म्हणला? चौदा हजार नऊशे साठ ना सत्तर, करेक्ट.
चौसष्ट पॉईंट.
आपण जेव्हा इथे व्हॅल्यू पुट करूयात, चला व्हॅल्यू सांगा मला. टोटल व्हॅल्यू किती आहे? पंधरा हजार. ब्रोकरेज किती आले? तीस रुपये का?
सीजीएसटी अधिक एसजीएसटी. ओके, डायरेक्ट उत्तर सांगा आता मला. चौदा हजार नऊशे चौसष्ट पॉईंट साठ. यस, म्हणजे हेच आन्सर मी कुठे लिहिलं आता? इथं लिहिल. Total value of a share चौदा हजार नऊशे चौसष्ट पॉईंट साठ, चौदा हजार नऊशे चौसष्ट पॉईंट साठ. अशा पद्धतीने आपण तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन याला I am P कॅटेगरीमध्ये टाका. हा जो क्वेश्चन आहे ना, I am P important question आहे हा. बघा आपण काय काय बघितलं होतं. पहिल्यांदा Practice set four point four मधला पहिलं गणित बघितलं, दुसऱ्यांदा दुसरं गणित, ओके. त्यानंतर थर्ड, थर्ड मध्ये दोन आहेत, आहेत ना, थर्ड मध्ये दोन आहेत. एकच मिनिट, एक कॉल आहे मला. डन. कोणाला काय अडचण इथपर्यंत? बरं, ह्याच्यातला पहिला क्वेश्चन आहे ना हा वाला, हा दोन हजार एकोणीस ला आला, म्हणजे हे क्वेश्चन रिपीट होते. हे क्वेश्चन केव्हा आला होता? दोन हजार एकोणीसच्या पेपरमध्ये आला होता. आता आता लगेच जायचं नाही, तुम्ही थोडंसं हे सगळे गणित लिहून घ्यायचे वहीवर, त्याच्यानंतर जायचं. आता राहिलेत आपल्या प्रॅक्टिस सेटचे दोन क्वेश्चन, आपण ते उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करूयात. ठीक आहे, झालाय की अभ्यास करायचा अभ्यास. ठीक आहे, थांबूया तिथंच, बाकीचं नेक्स्ट लेक्चरमध्ये. फॉर्म्युले विसरायचे नाहीत.